Kolhapur च्या कागलमधल्या पाझर तलावामध्ये व्हॉइस फाउंटन बसवण्यात आलं. हा देशातला पहिला व्हॉइस फाउंटन असल्याचा दावा करण्यात आलाय. कागलमधल्या या व्हॉइस फाउंटनचं मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटनावेळी मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपल्या पत्नीचं नाव मोठ्या आवाजात घेत व्हॉइस फाउंटन कसं काम करतं ते पाहिलं.
त्याच्यावर प्रेम करतो, त्याचं नाव जोरात घेतलं
तेव्हा बोलता येते.
की त्या पाणी जोरात उडते. त्याच्यावर प्रेम करतो, त्याचं नाव जोरात घेतलं
तेव्हा बोलता येते.
की त्या पाणी जोरात उडते.
Zee 24 Taas.